नमस्कार, A1 Sugras रेसिपीच्या किचनमध्ये मी Amita Date आपल्या सर्वांचं स्वागत करते. हिवाळा म्हणलं की आपल्याला भरपूर एनर्जीची गरज असते.
तसंच हिवाळ्यामध्ये
ज्या लोकांना संधीवात आहे त्यांचे सांधे दुखतात, कंबरदुखी, पायदुखी, गुडघेदुखी अशा ज्या शारीरिक व्याधी आहेत त्या लोकांना खूप त्रास होत असतो. अशा वेळेस अशा ज्या शारीरिक व्याधी आहेत अशा लोकांना डिंकाचे लाडू हा एक चांगला पर्याय आहे. तसंच इतरही वेळेला पौष्टिक पदार्थ खाल्ले तर हा त्रास कमी होतो. ह्या पौष्टिक पदार्थामध्ये एक डिंकाचे लाडू हा पदार्थ येतो. असे हे पौष्टिक डिंकाचे लाडू आज आपण करत आहोत.
असे हे अगदी सोप्या पद्धतीने केलेले घरगुती अगदी पौष्टिक उत्तम चवीचे खुसखुशीत डिंकाचे लाडू. इथं तुम्ही बघू शकता किती छान असा हा डिंकाचा लाडू झालेला आहे. या डिंकाच्या लाडवांसाठी इथं मी अर्धा किलो किसलेला गूळ घेतलेला आहे. तसंच पावशेर खोबरं घेतलेलं आहे. चांगलं काळ्या पाटीचं खोबरं किसून घेतलेलं आहे. तसंच अगदी बारीक करून पावशेर डिंक घेतलेला आहे. 200 ग्रॅम बदाम आणि 200 ग्रॅम काजू, तसंच पावशेर खारीक पूड घेतलेली आहे आणि पावशेर तूप घेतलेलं आहे. 2 चमचे खसखस, वेलची पूड आणि अर्ध जायफळ असं साहित्य घेतलेलं आहे. आपण एक जाड बुडाची कढई तापायला ठेवलेली आहे. त्यामध्ये पहिल्यांदा खसखस भाजून घ्यायची. ही खसखस थोडीशी गुलाबीसर रंगाची झाली की हे खसखस भाजणं बंद करायचं आणि थंड होण्यासाठी बाजूला ठेवून द्यायची. त्याच कढईमध्ये आता आपण खोबरं भाजून घ्यायचं आहे. अगदी मंद गॅसवरती खरपूस असं गुलाबीसर रंगापर्यंत हे खोबरं भाजून घ्यायचं आहे. हे असं खरपूस म्हणजेच अगदी चुरचुरीत असं हे खोबरं भाजून घ्यायचं आहे.
असं हे खोबरं भाजून झाल्यानंतर एका परातीमध्ये ते थंड होण्यासाठी बाजूला ठेवून देऊयात. आता त्याच कढईमध्ये आपण जे एक बाउल तूप घेतलेलं आहे त्यातलं निम्मं तूप घालून हे बदाम तळून घेत आहे. इथं तुम्ही हे बदाम तळून घेण्याऐवजी नुसते भाजून घेतले तरीसुद्धा चालतील, पण तसं पाहिलं तर काजू आणि बदाम हे तळण्यासाठी तूप अजिबात जास्त लागत नाही. शिवाय तळलेला बदामाचा आणि काजूचा लाडूला स्वाद मात्र अत्यंत उत्तम लागतो
आणि त्यामुळं लाडू अगदी खुसखुशीत होतात.
हे बदाम तळून झाले की त्याचा एक आवाज येतो, तो आवाज आला की आपले बदाम तळून झालेत असं समजायचं. आता त्याच तुपामध्ये आपण काजू तळून घेत आहोत. हे सुद्धा गुलाबीसर रंगाचे झाले की आपण ते थंड होण्यासाठी बाजूला काढून ठेवायचे आहेत. हे बघा, काजूला अगदी छान गुलाबीसर रंग आलेला आहे, त्यामुळे ते मी आता बाजूला काढून ठेवत आहे. आता त्याच कढईमध्ये आणि त्याच तुपामध्ये आपण डिंक तळून घ्यायचा आहे. असा डिंक छान ह्या तुपामध्ये फुलवून घ्यायचा आहे. ह्या डिंकासाठी जसजसं तूप लागेल तसतसं आपण नंतर ॲड करत जाऊ. हा डिंक छान कुटून घेतला आणि बारीक करून घेतलेला आहे, त्यामुळं नंतर तो मिक्सरमधून फिरवून घ्यायची गरज लागत नाही. शिवाय असा रवाळ तळलेला डिंक लाडवामध्ये खूप छान लागतो. असा तळलेला डिंक जेव्हा आपण ताटात काढून घेतो त्यावेळेस एखादी गाळणी वापरून त्या डिंकामधलं सगळं तूप निथळून घेतलं तर सोयीस्कर ठरतं. असा आपला सगळा डिंक तळून झालेला आहे. आता उरलेल्या तुपामध्ये आपण खारीक पूड नुसती गरम करून घ्यायची आहे, म्हणजे या खारीक पूडमधला दमटपणा जाईल आणि तीसुद्धा थोडीशी खुसखुशीत होईल.
दमटपणामुळं खारीक पुडीमध्ये अशा थोड्याशा गुठळ्या होतात, त्या सगळ्या मोडून घ्यायच्या आणि थोडीशी ही खारीक पूड परतून घेतली की त्या सगळ्या गुठळ्या निघून जातील. यावरती आता मी एक चमचाभर तूप घातलेलं आहे. आपलं आता एवढं तूप शिल्लक राहिलेलं आहे, ते आपण लाडू वळताना लाडूच्या मिश्रणावरती घालून घेऊयात. एका परातीमध्ये आता हे सगळं मिश्रण मी काढून घेत आहे. मी हे भाजलेलं खोबरं सगळं चुरून घेत आहे. त्यामध्ये आता हा जो आपण तळून घेतलेला डिंक आहे तो घालून घेऊयात. इथं तुमच्या लक्षात येईल, तळलेला डिंक, भाजलेले खोबरं आणि खारीक यांचं समप्रमाण झालेलं आहे. आता आपण हे बदाम आणि काजू मिक्सरमधून जाडे भरडे वाटून घेऊयात. अजूनपर्यंत तुम्ही A-1 Sugras रेसिपीला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि रेसिपीला लाईक करून रेसिपी शेअरही करा. ही मिक्सरमधून काढलेली बदाम पूड आहे. ही बदाम पूड 2 बॅचमध्ये करून घेतलेली आहे. ही काजू पूड करून घेतलेली आहे आणि तीसुद्धा 2 बॅचमधून काजू पूड केलेली आहे. आता त्यामध्ये भाजलेली खसखस घालून घेतलेली आहे. वेलची पूड घालत आहे, ही तुम्ही चवीनुसार घाला. तसंच जायफळ किसून घेत आहे. हे अर्ध जायफळ मी इथं वापरत आहे. जायफळाऐवजी तुम्ही सुंठपूड वापरली तरीसुद्धा चालेल. आता हे सगळं मिश्रण एकजीव करून घेऊयात. हे मिश्रण अगदी चांगल्या प्रकारे एकजीव करा, कारण म्हणजे एकीकडं खोबरं, एकीकडं खारीक पूड, एकीकडं डिंक असं जर झालं आणि त्याच्यावरती जर आपण गुळाचा पाक ओतला तर ते मात्र योग्य रीतीने लाडू वळले जाणार नाहीत. सगळं मिश्रण छान एकजीव करून झालेलं आहे. आता आपण लाडूचा पाक तयार करायला घेऊयात.
हे जे आपलं उरलेलं तूप आहे त्यातलं मी आता 2 चमचे तूप हे गुळाचा पाक करण्यासाठी वापरत आहे. आता मी हा असा गूळ त्या तुपावरती घालून घेत आहे. हा गूळ सगळा विरघळून घ्यायचा आहे.
लक्षात ठेवा, इथं आपल्याला कोणत्याही प्रकारचा गुळाचा पाक तयार करायचा नाही.
एखाद्या वेळा काय होतं, गूळ डायरेक्ट जर
विरघळण्यासाठी गॅसवरती ठेवला तर तो लगेच कडकही होण्याची शक्यता असते. म्हणून गूळ विरघळताना
लगेचच 4 चमचे म्हणजेच
साधारण पावशेर गुळाला 2 चमचे पाणी हे नेहमी घालावं, म्हणजे गुळाचा पाक कडक होत नाही.
इथं मी अर्धा किलो गूळ घेतलेला आहे म्हणून 4 चमचे पाणी घालत आहे.
इथं हा गूळ विरघळून होत आहे. हे बघा, मध्ये मध्ये ज्या गुळाच्या गाठीसारख्या दिसत आहेत त्या सगळ्या विरघळून झाल्यानंतर आपण गॅस बंद करायचा आहे.
काही वेळेला त्या गाठी लवकर मोडत नाहीत, त्यामुळं पाणी घातलं की त्या लवकर विरघळतात आणि
गाठी मोडेपर्यंत बाकीचा गुळाचा पाक कडक होत नाही. आता या गुळाच्या सगळ्या गाठी मोडून झालेल्या आहेत. हा गुळाचा पाक आपण डिंक आणि ड्रायफ्रूटचं मिश्रण तयार केलेलं आहे त्यावरती ओतून घ्यायचं आहे आणि अगदी फटाफट हा सगळा गुळाचा पाक मिश्रणामध्ये कालवून घ्यायचा आहे. ही प्रोसेस जरा पटपट करावी लागते, म्हणजे गुळाचा पाक कडकही होत नाही आणि मिश्रणही छान त्याच्यामध्ये मिक्स होतं. हे लाडू करताना आपण जो गुळाचा पाक केलेला आहे तो ह्या मिश्रणामध्ये मुरवत ठेवायची गरज नसते. अगदी लगेचच लाडू वळायला घ्यायचे असतात. गुळाच्या पाकामध्ये हे मिश्रण छान मिक्स झालेलं आहे. आपण आता लाडू वळायला घेऊयात. असे अगदी छान लाडू वळले जाणार आहेत. हे बघा, अगदी छान लाडू वळले जात आहेत. आता असेच सगळे लाडू मी वळून घेते. तोपर्यंत तुम्ही अजूनपर्यंत A-1 Sugras रेसिपीला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, रेसिपी शेअर करा आणि रेसिपीला लाईकही करा. असे आपले सगळे लाडू आता वळून झालेले आहेत. असे हे
अगदी सोप्या पद्धतीने केलेले
A-1 Sugras रेसिपीजचे खुसखुशीत डिंक लाडू.
हे लाडू मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने करून दाखवलेले आहेत. आता आपण एका लाडवाची टेस्ट घेऊन बघूयात. हे बघा, किती छान मऊ पण खुसखुशीत असा हा लाडू झालेला आहे. अगदी मस्त म्हणजे मस्त म्हणजे मस्तच झालेत लाडू. पुन्हा भेटूयात अशी छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत अमिता दातेचा बाय.